नवी दिल्ली दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब सदिच्छा भेट घेतली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे हे संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथे आले असता त्यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाऊन ही भेट घेतली. यावेळेला शिंदे यांनी मोदीजींना शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं. तसंच मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलाने आधी ऑपरेशन सिंदूर आणि आता ऑपरेशन महादेव यशस्वी करून पहलगाम हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याबद्दल त्यांना शिवशंकराची प्रतिमा भेट म्हणून दिली. यावेळेला उपमुख्यमंत्री शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात केंद्र आणि राज्य शासनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. तसंच शिवसेना भाजपा युती ही एन डी ए अस्तित्वात येण्यापूर्वीपासूनची असून आता या युतीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं त्यांनी अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसंच आगामी उपराष्ट्रपती निवडणुकीत शिवसेना एन डी ए उमेदवाराला पूर्णपणे समर्थन देईल, असंही त्यांनी या भेटीत पंतप्रधानांना सांगितलं. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे या देखील उपस्थित होते.